हॅलो, नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि बेस्ट जाऊ दे हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना. आता मी बनवणार आहे गाजराचा हलवा, कारण खूप दिवस झालं गाजर हलवा बनवलेलाच नाही आहे आणि परी पण म्हणत होती मम्मी गाजर हलवा बनव म्हणून. तर 2-3 दिवस झाले मी गाजर आणून ठेवले होते, तर आता ते मी गाजर हलवा बनवायला घेतलेला आहे. तर त्यासाठी काय काय साहित्य घेणार आहे हे पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग रेसिपी स्टार्ट करूया. आणि हो, सबस्क्रायबर शाउटआउटसाठी तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये पिन करून द्या, मी तुमचं नाव माझ्या चॅनलवरती नक्की घेईल. तर चला क्विकली आपण स्टार्ट करूया. सर्वात अगोदर सकाळी ही पावभाजी बनवलेली होती, आता ही थोडीशी राहिली आहे, तर आता काय पाव वगैरे काही खाणार नाही आहे, त्यासाठी मी पीठ मळून ठेवलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. तर इथं मी पीठ वगैरे मळून ठेवलं आहे आणि आता गाजर हलवा बनवून घेणार आहे. त्यासाठी मी गाजर स्वच्छ धुवून पहिले ते खिसून घेणार आहे, खिसल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवते. तर इथं गाजर हलवा बनवण्यासाठी इथं मी अर्धा किलो गाजर घेतलेलं होतं, ते खिसून घेतलेलं आहे. फक्त त्यामधले एक गाजर बाजूला काढून ठेवलेलं आहे, कारण फ्राईड राईस वगैरे करायला होतं म्हणून. तर इथं मी जायफळ घेतले, हे आता जायफळ मी खिसून घेणार आहे आणि मी गाजराच्या हलव्याला जायफळ टाकते कारण टेस्ट खूप छान येते. तर इलायची पावडर पण इथं मी रेडीमेडच घेतली आहे, खूप छान लागते म्हणून. तर आता हे जायफळ मी खिसून घेते आणि इथं पॅनची कढई पण मी म्हणजे पॅन जे आहे ते गरम करायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत हे खिसून घेते. तर आज मी बटर टाकून गाजराचा हलवा बनवणार आहे. आज तूप किंवा तेल वगैरे काही वापरणार नाही, बटर वापरले. बघूया बटर वापरून टेस्ट कशी येते. मला ट्राय करायचं आहे कारण छान होते म्हणतात, तर बघूया कसं होते, तुम्हाला हे समजेल टेस्ट केल्यानंतर. तर आता ह्याच्यामध्ये मी हा गाजराचा किस सगळा टाकून घेणार आहे, कारण हे सगळं आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे.
तर आता गाजर छान तुपामध्ये म्हणजे बटरमध्ये मी आता छान परतून घेते. गाजराचा कलर लगेच चेंज झाला आहे बटरमध्ये टाकल्यावर, पण पूर्ण गाजर आपल्याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. आता जोपर्यंत आपण चांगलं परतत राहतो ना तोपर्यंत गाजराचा कलर चेंज होतो आणि जेव्हा आपण त्यामध्ये दूध साखर टाकतो ना त्यावेळेस गाजराचा परत पुन्हा मूळ जो कलर आहे ना, जो आत्ता हा कलर आहे ना गुलाबी, तो कलर म्हणजे ऑरेंज कलर, तो कलर पुन्हा येतो. तर आता गाजर असं परतून झालेला आहे आणि कलर पण पूर्ण चेंज झालेला आहे. आणि आता त्याच्यामध्ये मी दूध टाकणार आहे. जेवढं आपल्याला हवं आहे तेवढं आपण टाकून घ्यायचं, म्हणजे छान हे गाजर शिजलं जाईल. तर आता जवळजवळ मी एक फुलपात्र दूध इथं वापरलेलं आहे. थोडंसं आपण हलवून पाहूया, म्हणजे अजून समजेल आपल्याला की किती दूध अजून लागतंय. शक्यतो मी 2 फुलपात्रे दूध वापरते, पण मला असं वाटतंय अजून थोडंसं अर्ध फुलपात्र दूध इथे लागलं जाईल. तर अर्ध फुलपात्र दूध आपण अजून वापरूया. आणि आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. आता हे छान असं शिजवून घेते. तर त्याच्यावर झाकण ठेवते आणि गॅस मीडियम करते. तर आता जोपर्यंत गाजराचा हलवा शिजतोय तोपर्यंत आपण चपाती लाटून घेऊया, कारण आहे ना पावभाजी शिल्लक आहे त्याच्यामुळे चपाती करावीच लागणार आहे. पाव खाऊशी नाही वाटत, पाव खाल्लं की तब्येत वाढते आणि तब्येत तर वाढवायची नाही आहे, तर तब्येत वगैरे काय वाढवायची नाही आहे, कमी करायचंच उलट बघते. तसं थोडं थोडं डाएट चालू आहे, जास्त पण इतका स्ट्रिक्टली डाएट मी करत नाही, थोडं थोडंसं चालू आहे. पण आता जरा जास्त थोडंसं चालायला वगैरे पण जाणार आहे जास्त सकाळच्या वेळेला पण, आणि जरा 4-5च्या दरम्यानसुद्धा. आणि इथं काय होतं ना, इथं चौकामध्ये ना खूप सारा ट्रॅफिक असतं आणि चौकामध्येच नाही बाकी पण रस्त्याने ना संध्याकाळच्या वेळेला कसं इकडे इंडस्ट्रीयल एरिया आहे ना, त्याच्यामुळे जास्तच म्हणजे कंपन्या वगैरे आहेत, त्याच्यामुळे ना खूप असं गाड्यांचं गर्दी असते आणि त्यामुळे नको वाटतं संध्याकाळच्या वेळेला सुद्धा जायला.
तर सकाळच्या वेळेलाच वाटते चालू करावं म्हणून. मध्ये मध्ये मी चालत होती पण बंद केलेलं, तब्येत बरी नव्हती म्हणून. तर आता पुन्हा मी चालू करणार आहे. 2 ते 3च चपात्या करायच्या आहेत, 3 ते 4 जास्तीत जास्त, जास्त नाही करायच्या चपात्या. मला इतकी भूक नाही आहे, मी फक्त थोडासा नॉर्मली गाजराचा हलवा खाणार आहे. मला खूप आवडतो गाजराचा हलवा आणि परीला तर खूपच आवडतो, त्याच्यामुळे तो पण करणार आहे मी. आणि खरं तर आज पनीरची भाजी बनवायची होती आणि त्याच्यामुळे म्हटलं की पनीरची भाजी बनवूया, पण इतकी मलाच जास्त भूक नाही, परीला पण नव्हती, ह्यांना पण नव्हती, त्याच्यामुळे म्हटलं चला आता आपण शॉर्टकट मारूया, गाजराचा हलवा आणि पावभाजीबरोबर चपाती. तर मला असं वाटतंय की भरपूर जणी पावभाजीबरोबर चपाती खातात, कारण पाव नको असतो म्हणून चपाती किंवा फुलके वगैरे असतात ते. जेव्हा गाजराचा सीझन चालू झाला त्यावेळेस आम्ही गाजराचा हलवा बनवला होता आणि त्याच्यानंतर पण 2-3 वेळा बनवलेला, पण आता पुन्हा बनवते कारण घरामध्ये ना गाजराचा हलवा खूप आवडतो आणि पर्सनली मला तर खूप आवडतो आणि परीला तर खूपच आवडतो, कारण तिला डब्याला जरी दिला ना तरी पण ती आवडीने खाते आणि मी तिला डब्यासाठी पण देते, कारण ना खूप छान असतो गाजराचा हलवा, लहान मुलं आवडीने खातात म्हणून मग मी सारखं बनवत असते. आज थोडं वेगळ्या पद्धतीने बनवते, बटर टाकून बनवणार आहे. आणि पावभाजी सकाळची थोडीशी शिल्लक होती, तिला पावभाजी खायची होती म्हणून बनवलेली, तर ती पावभाजी पण शिल्लक आहे. पाव नाही खाणार संध्याकाळच्या वेळेला, चपातीच बनवायचं चाललेलं आहे माझं. भरपूर जणींचे मला मेसेजेस येतात की ताई तुझं चॅनल मॉनिटाईज झालं की नाही, किंवा मग तुझं पेमेंट आलं का नाही, तुझं वॉच टाईम भरलं का नाही. तर एखाद्या ब्लॉगमध्ये मी ब्लॉग बनवेन आणि त्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सगळं सांगेन सविस्तर, आणि त्या ब्लॉगमधून तुम्हाला कळेल की चॅनल माझं मॉनिटाईज झालं आहे की नाही झालं आहे, किंवा वॉच टाईम भरला आहे की नाही, सगळं समजेल तुम्हाला त्या ब्लॉगमध्ये. तर माझे व्हिडिओ नक्की बघत जावा, तर तुम्हाला समजेल. काय करते परी? काय पाणी पिते, भूक लागली का? 3 चपात्या करू नये म्हणून मग एक छोटीशी चपाती बनवते मी परीसाठी. म्हणजे परीच्या लग्नात पाऊस पडेल असं पहिलं म्हणायचे, छोटी चपाती खाल्ली की लग्नात पाऊस पडतो.
मम्मी,
काय माहिती खरं आहे का नाही. आता तर पावसाळ्यात सुद्धा लग्न होतात, पावसाचं टेन्शनच नाही पाऊस पडण्याचं.
मम्मी, छान वास येतोय.
छान वास येतोय.
कशाचं?
वाटी घे बरं आपल्याला हे ठेवायला, पीठ ठेवायला वाटी घे ना.
काय ठेवायला? वाटी. एक हे चालेल का?
हा ठेवायचं ह्याच्यात पीठ, झाकून ठेव फ्रीजमध्ये. हा डबा पण ठेव तर.
हो, ठेवते. थांबा.
अजून मला घेवड्याची शेंग व्यवस्थित नीट करायची आहे, निसायची आहे, गवार निसायची आहे, कारण उद्या परीचं स्कूल आहे, परीला डब्याला द्यावा लागणार आहे भाज्या, त्यामुळे अगोदरच साफ करून ठेवलेल्या बऱ्या असतात, नाहीतर मग ऐन टायमाला खूप टेन्शन असतं. तर झोपायच्या अगोदर त्या भाज्या नीट करूनच मला झोपावं लागणार आहे, नाहीतर मग सकाळच्या वेळेला खूप प्रॉब्लेम होतो. तवा आता इकडच्या बाजूला ट्रान्सफर करते, इकडं गाजराचा हलवा ठेवते, कारण पूर्ण दूध आटले गाजराच्या हलव्यामधलं. हे असं गॅसचंच का होतं तुमच्या इकडं होतं का असं गॅसचं, की गॅस गरम गरम असला ना, आपण एखादं पातेलं वगैरे ठेवलं त्याच्यावर किंवा भांडं ठेवलं ना की गॅस चालू होतो पण असा गुरगुर आवाज करतो, होतं का तुमच्याकडे असं? मला नक्की सांगा. असं झालं ना मला खूप राग येतो, कारण जेव्हा आपण घाईमध्ये असतो ना तेव्हाच असं सगळं होतं. आत्ताशी पेटला व्यवस्थित. तर आता हे छान असं हलवा आता मी फ्राय करून घेते. पहिला हात धुते.
तर आता मी झाकण काढते. ह्यामधलं सगळं दूध आटलेलं आहे, म्हणजे गाजराचा हलवा छान शिजत आला आहे. सगळं दूध आटलेलं आहे ह्याच्यामधलं. छान असं बारीक गॅसवरती ठेवलं ना खूप छान गाजराचा हलवा शिजतो पण आणि छान लागतो, जास्त पण असा गाळ होत नाही. तर आता ह्याच्यामध्येच मी आता साखर टाकून घेणार आहे. तुम्ही साखर टाकू शकता किंवा मग त्याच्यामध्ये कुंदा वगैरे असतो तो टाकू शकता किंवा पेढे, खवा टाकू शकता. खव्याने तर एक नंबर होतो गाजराचा हलवा, आणि कुंदा टाकू शकता. तर मी इथं साखर वापरणार आहे. तर आता साखर मी एक टोपणभर घेतले आणि अजून थोडी घेणार आहे. तर अजून एक चमचा मी इथं साखर वापरणार आहे, म्हणजे छान गोड होईल. जास्त पण गोड नको वाटतं, नाही तर मग ते तोंडात पकडू वाटत नाही, म्हणजे खाऊ वाटत नाही त्यासाठी. तर आता ही साखर पण एकजीव करते आता गाजराच्या हलव्यामध्ये. थोडासा गॅस फास्ट करते. आता आपण याच्यावरती झाकण नाही ठेवायचं, नाहीतर झाकण जर ठेवलं ना साखर टाकल्यानंतर खूप जास्तीचं पाणी सुटतं आणि मग सगळं गिजगा होतो आपल्या गाजराच्या हलव्याचा. कोणी कोणी कुकरमध्ये सुद्धा करतं, कुकरमध्ये केला तरी छान होतो, पण मी नाही कधी कुकरमध्ये केला. कुकरमध्ये कसं दुधाचा वगैरे अंदाज जास्त मला नाही समजत, त्याच्यामुळे मग मी असंच बनवते. तर आता ह्याच्यामध्ये मी ही जायफळ पावडर आणि वेलची पावडर आहे, ही पण ह्याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे. खूप छान सुवास येतो. तुम्ही जायफळ पावडर नक्की वापरा गाजराच्या हलव्यामध्ये, खरंच भारी लागते. आणि हवं तर तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्ससुद्धा ह्याच्यामध्ये टाकू शकता, पण मी नाही वापरणार, तुम्ही हवं तर टाकू शकता, असं काही नाही, ऑप्शनल आहे. ज्याच्या ज्याच्या आवडीनुसार जे ते टाकतं, ज्याच्या ज्याच्या जिभेचे चोचले, सॉरी. तर आता हे मी टाकून घेतले आणि आता पूर्ण पाणी आटल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर तुम्ही पाहू शकताय सगळं पाणी म्हणजे साखरेचं जे पाणी आहे ना ते आता आटत आलेलं आहे, म्हणजे आपला गाजराचा हलवा असा सुट्टा होणार आहे आता. तर अजून 3-4 मिनिटं लागतील हा गाजराचा हलवा होण्यासाठी. मग मी देवाला नैवेद्य ठेवणार आहे, कारण असं काही गोड पदार्थ वगैरे केला ना की मी देवाला नैवेद्य ठेवते, आणि रोज पण असतोच नैवेद्य, पण असं काही स्पेशल बनवलं की देवांना स्पेशल नैवेद्य. तर आता पूर्ण पाणी साखरेचं आटलेलं आहे आणि आपला गाजर हलवा रेडी आहे. जास्त पण ड्राय ड्राय गाजर हलवा चांगला लागत नाही, थोडासा असा पाहिजेच ओलसर, तेव्हा छान लागतो. तर असा गाजर हलवा आपला रेडी आहे आणि आता मी नैवेद्य ठेवते आणि त्यानंतर मी तुम्हाला टेस्ट करून सांगते की कसा झाला आहे गाजर हलवा.
तर आता देवाला गाजराचा हलव्याचा नैवेद्य पण ठेवणार आहे मी. छान असा नैवेद्य मी देवाला ठेवलेला आहे. तर गाजराचा हलवा रेडी आहे आणि आता मी टेस्ट करून सांगते तुम्हाला कसा झाला आहे, कारण ह्याच्यामध्ये मी बटर वापरलेलं होतं. तर पाहूया कसं झालं आहे. गोड पण मापात आहे, शिजलाय पण परफेक्ट आणि टेस्ट तर लईच भारी लागते. त्याच्यामुळे असा गाजराचा हलवा तुमच्या घरी नक्की करून बघा, खूप टेस्टी लागतो, छान लागतो. तर आता आम्ही जेवण करून घेतो, नैवेद्य पण मी दाखवलेला आहे. आता जेवतो. तर आता परीला गाजराचा हलवा दिलाय. आता परी टेस्ट करून सांगा ना आपल्याला कसा झालाय. तर परी सांग कसा झालाय गाजर हलवा. परीचा फेवरेट आहे का नाही आवडत तुला? परीला आवडत नाही आहे.
छान आहे.
छान झालाय,
छान काय शकते ना मला तर.
काही शब्द नाहीत परीकडे, शब्द नाही आहेत गाजर हलव्याला कसं झालंय सांगायला. छान ना? Thank you.
Welcome.
काय म्हटले?
अजून.
हां खा की, भरपूर केलं आहे अजून. तर कसा वाटला तुम्हाला मैत्रिणींनो आजचा व्हिडिओ? आवडला का? आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि सबस्क्रायबर शाउटआउटसाठी तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये पिन करून द्या, मी तुमचं नाव माझ्या चॅनलवरती नक्की घेईल. तर भेटूया अशाच नवनवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या, गुड नाईट.